वर्षा ऋतू म्हणजे पावसाळा. तर या पावसाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या शरीरामध्ये वातदोष जो आहे तो वाढलेला असतो. तर या वातदोषामुळे उद्भवणारे आजार या ऋतूमध्ये आपल्याला जास्त होताना दिसतात. तर यामध्ये संधिगत वात, आमवात, कंपवात, पाळी अनियमित येणे, तसेच लंबर स्पॉन्डिलोसिस, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, पाठ दुखणे, कंबर दुखणे असे अनेक अस्थिसंबंधी विकार जे आहेत ते बळावताना दिसतात. तर अशा व्याधींची चिकित्सा आयुर्वेदामध्ये basti ही चिकित्सा सांगितली गेलेली आहे. basti चिकित्सा पावसाळ्यामध्ये करवून घेतल्याने अशा आजारांपासून तुम्ही सुटका मिळवू शकता. तसेच स्वस्थ व्यक्तींनी देखील पावसाळ्यामध्ये basti चिकित्सा करवून घेतल्यास वाताच्या अनेक विकारांपासून सुटका मिळू शकते. त्यामुळे या पावसाळ्यामध्ये basti चिकित्सा नक्कीच सर्वांनी करवून घ्या आणि वाताच्या आजारांना दूर ठेवा. धन्यवाद.